नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर valvan रेसिपीमधली आजची आपली recipe आहे तांदळाचे khichiya papad. हे khichiya papad बनवायला सर्वांनाच वाटतं खूप अवघड आहेत, पण हे अवघड नाही. इथे जी मी recipe दाखवलेली आहे ती अगदी सोपी करून दाखवलेली आहे, म्हणजे कोणीही आरामात हे पापड बनवू शकेल. तुम्ही पाहू शकता पापड आपला कढईमध्ये टाकल्यानंतर अगदी कढई एवढा फुलतो आहे. थोडीशी खोलगट कढई आहे माझी, अगदी उथळ कढई असेल तर तुम्ही पाहू शकता ताटासारखा मस्त असा पापड बनवून तयार होतो. इथे मी तोडूनही दाखवत आहे, अगदी खुसखुशीत आणि मस्त फुलतो पापड. आणि अगदी तुम्ही हातामध्ये जर चुरलात तर अगदी मस्त त्याची पावडर बनते, म्हणजे किती खुसखुशीत हा पापड बनतो आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, साधारण एक 400 ते 450 ग्राम पीठ आहे. तर इथे मी एक मापसाठी भांडं घेतलेलं आहे. तर ज्या मापाने आपण पीठ घेतो त्याच मापाने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. 1 चमचा जिरा, 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ आणि महत्त्वाचा इंग्रेडियंट्स म्हणजे पापडखार. तर पीठ आपण हे सर्व अगदी चाळून वगैरे घ्यायचं. तर हे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. ज्या भांड्यात आपण पीठ घेतलं त्याच भांड्याने इथे मी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1.5 चमचा पापडखार, छोटा चमचा, आणि एक 3 चमचे मीठ घातलेलं आहे. तोही छोटा चमचा आहे, म्हणजे आपण पोहे वगैरे खायचा चमचा असतो तो. आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं. आता या पिठाला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही चिली फ्लेक्स किंवा तुम्हाला जर आवडत असेल ओवा वगैरे तरी घालू शकता, पण मी इथे तीळ आणि जिरे घातलेले आहेत. आणि जिरे शक्यतो कमी घालायचं, कारण काय होतं पापडमध्ये आलं तर पापडमध्येच फाटण्याची शक्यता असते. आणि हे जे पाणी वापरलेलं आहे ते मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. जे आपण पाण्याचं मिश्रण बनवून घेतलं ते नॉर्मल पाणी आहे, ते गरम पाणी वगैरे नाही घेतलेलं. अशा प्रकारे एक डब्बा पिठासाठी आपल्याला परफेक्ट अगदी 1 डब्बा पाणी लागलेलं आहे. म्हणजे ज्या मापाने आपण पीठ घेतलं त्याच मापाने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी स्मूथ असं आपलं बॅटर बनवून झालेलं आहे. कधी कधी तांदूळ फार जुना असेल तर पाणी जास्त लागण्याची शक्यता असते, पण ही जी तुम्ही बघू शकता फ्लोईंग कन्सिस्टन्सी असेल पिठाची तर आपले पापड परफेक्ट होतात. तर या कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि दोन्ही डबे लावून या कुकरच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी मीडियम फ्लेम ठेवायचा आहे, त्यामुळे पीठ आपलं अगदी परफेक्ट शिजतं. तर इथे 8 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर मी उघडत आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली जी पापडाची खिची आहे ती अगदी परफेक्ट झालेली आहे. आणि जिरे कमी घातले तरीसुद्धा अशा प्रकारे कलर येतो, जास्त जिरे घातले तर फार काळपट कलर येतो, पण पापड फ्राय केल्याच्या नंतर ते पांढरेच होतात. तर दुसरा डब्बा आपण तसाच कुकरमध्ये ठेवलेला आहे. इथे एक पॉलिथिन बॅग घेतलेली आहे, एक कपड्याची बॅग घेतलेली आहे. तर इथे मी कपड्याच्या बॅगमध्ये हे पीठ सगळं मळून घेणार आहे. तुम्ही पॉलिथिनमध्ये मळून घेतलं तरी चालेल, पॉलिथिनला आतून तेल लावायचं, पण कपड्याच्या बॅगमध्ये मळताना आपण थोडंसं त्याला ओलं करून घ्यायचं आणि पिठावर अगदी नॉर्मली तेलाचा हात लावायचा. या पापडामध्ये मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही, तुम्ही पाहू शकता. अगदी हाताने थोडं थोडंसं पिठाला थोडंसं थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे पिशवी जी आहे ती बंद करून अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला साधारण 8 मिनिट तरी मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ ते मस्त असं सॉफ्ट होईल. तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपला पापड जो आहे तो अजिबात चिरणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट असं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. परफेक्ट पापडचं आपल्या खिचिया पापडाचं पीठ इथे तयार आहे. हे सर्व मी आता परातीत काढून घेतलेलं आहे. थोडासा तेलाचा हात घेतलेला आहे आणि परत एकदा हे पीठ मी 2 मिनटं मळून घेतलेलं आहे. हवा तेवढा यातला एक गोळा काढून घ्यायचा, बाकीचं उरलेलं पीठ आपल्याला त्याच गरम कुकरमध्ये ठेवून द्यायचं हे पापड लाटेपर्यंत, त्यामुळे पीठ आपलं अगदी कडक वगैरे होत नाही. तर याच्या छोट्या छोट्या अशा मी इथे लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. जेवढ्या साईजचा आपल्याला पापड बनवायचा आहे तेवढ्या साईजचे आपण लाट्या बनवू शकतो. फार मोठं घ्यायचं नाही, कारण हा पापड जो आहे तो खूप फुलतो. अगदी मोठा पापड बनवला तर आपली कोणतीही कढई असो ती कमी पडते, कारण एवढ्या छोट्या गोळ्याने ही माझी पूर्ण कढई पापडनी भरत होती. एवढे मोठे पापड फ्राय केल्याच्या नंतर होतात. तर पॉलिथिनचे अशा प्रकारे 2 पीसेस मी करून घेतलेले आहेत. थोडंसं तेलाचा हात लावून. एक पद्धत अशी आहे की इथे मी खालीही पोलपाट घेतलेला आहे आणि वरी पोळपाट घेऊन मस्त दाब देऊन अशा प्रकारे पापड बनवून घेतला. तर पापडचं पीठ अगदी परफेक्ट झाल्यामुळे पापडला कुठेही चिरा वगैरे गेलेला नाहीत आणि जिथे आपल्याला वाटतं की थोडंसं जाडसर आहे तर हाताच्या साहाय्याने हा पापड जो आहे तो आपण इक्वली करू शकतो. तर अशा प्रकारे पातळ असा छान आपला पापड इथे बनवून तयार झालेला आहे. तर हे पापड मी घरातच सुकवणार आहे आणि हे मेन म्हणजे हे पापड घरीच सुकतात आणि दुसरे पापड बनवेपर्यंत पहिला पापड आपला बऱ्यापैकी फॅनखाली सुकतो. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर दुसरा पापड अशा प्रकारे इथे मी हाताने थोडंसं प्रेस करून घेतला गोळा, वर खाली प्लास्टिक पॉलिथिन घातली आणि लाटण्याच्या साहाय्याने हा पापड लाटून बनवला आहे. असाही बनवू शकतो, याला थोडासा वेळ जास्त लागतो. आणि आपण जर पुरी मेकर, पुरी प्रेस किंवा मी जे दाखवली पोळपाटची ट्रिक ती जर वापरली किंवा एखादी प्लेटनी प्रेस करून जरी पापड बनवले तरीही पापड परफेक्ट बनतात. तर इथे आपण आता एका स्टीलच्या प्लेटनी पापड बनवून पाहूया. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे प्लेन अशी सरफेसची प्लेट घ्यायची आणि पापड प्रेस केल्याच्या नंतर पापड आपला आपोआप सर्व बाजूनी छान असा बनवून तयार होतो. कुठे जाडसर राहिला असेल तर तो आपण हाताने सेट करू शकतो, तुम्हाला मी दाखवलंच आहे. तर अशा प्रकारे सर्व पापड मी बनवून ते फॅनखाली इथे असे कपड्यावर मस्तपैकी सुकवून घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी इथे तुम्हाला दाखवत आहे, जेव्हा आपण एक पापड बनवायला जातो तेव्हा आपला पहिला जे लेअर टाकलेला आहे तो पापड सुकून आपोआप कपड्यावरून उठत आहेत. आणि हे पापड मी एका कपड्यावर सुकवलेले आहेत. प्लास्टिकवर जर सुकवायचे असतील तर त्याला थोडं तेल लावून घ्यायचं. तर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये साधारण 1 तासभर हे पापड मी असे टोपलीत भरून ठेवले होते आणि ते अगदी मस्त कडकडीत सुकले आहेत. इथे आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की पापड किती कडकडीत सुकले आहेत. पापडचा कलरही फार सुंदर आलेला आहे. तर इथे आपण आता हे पापड तळून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्या टाकल्या आपला पापड मस्त असा फुलतो आहे. ही कढई थोडीशी कमी पडते पापडसाठी आणि खोलगटही आहे. जर उथळ कढई असेल तर अगदी परफेक्ट हा पापड खूप मोठा होतो, तुम्ही पाहू शकता. आणि पापड अगदी खुसखुशीत खमंग असे झालेले आहेत. पापडखारचं प्रमाण, मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. पापडखारचं प्रमाण जर परफेक्ट असेल तर पापड अजिबात बिघडत नाही.
पण नॉर्मली सोडा वगैरे न वापरता अशा प्रकारच्या पापडना पापडखारच वापरावा. तर इथे पाहू शकता 4 ते 5 पापडनी माझं जे ताट आहे ते अगदी मस्त भरून गेलं. एवढे मोठे मोठे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी खुसखुशीत खमंग असा फ्लेवरही आलेला आहे आणि त्याच्यामध्ये तीळ घातल्यामुळे चवही फार छान होते. तर इथे पापड मी तोडूनही दाखवत आहे. अगदी मस्त खुसखुशीत, हातामध्ये जेव्हा आपण ते तोडतो त्याचा अगदी नॉर्मली चुरा होत आहे, म्हणजे पापड आपले परफेक्ट झालेले आहे. तर अशा प्रकारचे पापड नक्की बनवून पहा आणि तुम्हाला ही खिच्या पापडची recipe त्यासोबत सांगितलेल्या सर्व टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन वाळवण रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.